नमस्कार, मी अनिल जगताप. आज आपल्यासमोर येण्याचं कारण म्हणजे खरीप 2020च्या संदर्भात छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाने धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 228 कोटी रुपये देण्याचे आदेश दिलेले आहेत. खरं म्हणजे तो निकाल 24 नोव्हेंबरला लागलेला आहे. 2 महिन्याचा त्यात अवधी दिलेला आहे. याचा अर्थ 24 जानेवारीपर्यंत धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे पडणे अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनातून प्रशासन प्रयत्नही करत आहे. मात्र काही वर्तमानपत्रातून काल त्याविषयी बातम्या आल्या आणि अनेक शेतकरी बांधवांचे फोन आले आणि त्यांनी विचारलं की यात सत्यता काय आहे. काल ज्या बातम्या वर्तमानपत्रातून आल्या त्यात असं सांगितलं गेलं होतं की याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये कंपनीच्या वतीने याचिका दाखल करण्यात आलेली आहे. परंतु मी आपल्याला या ठिकाणी नम्रपणाने सांगू इच्छितो, सर्वोच्च न्यायालयाच्या ॲडमिशनच्या सगळ्या साईट बघितल्यानंतर, कृषी आयुक्तालयात माहिती घेतल्यानंतर आजच्या तारखेपर्यंत तरी कंपनीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली नाही. कदाचित ती पुढे दाखल करेल किंवा नाही, परंतु आजपर्यंत तर दाखल केलेली नाही. आणि उच्च न्यायालयाने हे पैसे 2 महिन्यात देण्याचं कंपनीला बंधनकारक केलेलं आहे. याचा अर्थ 24 जानेवारीपर्यंत हे पैसे मिळणारच आहेत. आजही आपले कृषीचे अधिकारी मंत्रालयामध्ये आहेत. 134 कोटी रुपयेचा शासन निर्णय निघून ते पैसे जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग होतील आणि सर्वोच्च न्यायालयाची कुठलीही स्थगिती किंवा प्रकरण दाखल नसल्याने तातडीने ते धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना 228 कोटी रुपयाचं वितरण होईल. याबाबत शेतकऱ्यांनी कसलाही संशय घेऊ नये, निश्चिंत राहावे. तसेच 2025च्या पीक विम्यासंदर्भात नेहमी विचारणा होते. आपला सर्व डेटा, सर्व माहिती आणि त्याचे कॅल्क्युलेशन्स सध्या कृषी आयुक्त कार्यालयामध्ये सुरू आहे. एक हैदराबादची संस्था आहे, ज्या संस्थेच्या मार्फत सॅटेलाईटद्वारे जे काही छायाचित्र घेतले गेले आहेत त्याच्यासाठी 29,000 रुपये आहेत. त्याचं तांत्रिक विश्लेषण करण्याचं काम सध्या सुरू आहे. पीक कापणी प्रयोगाचे 29 अधिक उपग्रहाचे 29 असं जे काय कॅल्क्युलेशन येईल त्यानुसार धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. साधारणपणे 670 कोटीच्या आसपास ही रक्कम असावी असा अंदाज आहे. कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यानंतर राज्य शासनाचा पहिला हप्ता कंपनीकडे गेल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना 25चे देखील पैसे मिळतील. त्यासाठी 3 एक आठवड्याचा कालखंड जाईल. ह्या दोन महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी याच्यासाठी आपल्यासमोर आलो. नमस्कार.